गेल्या वर्षी ही व्यक्ती आपल्या स्पर्धेला या ठिकाणी अगदी या रोडने जातेवेळी त्यांनी आपली स्पर्धा पाहिली.
आपल्या गावचं तरी आपलं नाव उज्ज्वल झालं पाहिजे, सगळ्या लोकांना आपली स्पर्धा दिसली पाहिजे, तर आपण यूट्यूब लाईव्ह ठेवूया म्हणून. तर मग त्यांच्या विनंती सगळ्यांचा वापस हे प्रतिसाद घेऊन आम्ही आज ह्या वर्षी यूट्यूब लाईव्ह केलेलं आहे.
अरे वा, क्या बात आहे.
आणि
फलंदाज दीपक एका आता मात्र पट्ट्यातील हा चेंडू. मालवणी मनीची आठवण येतातीच म्हणजे येवदलेला साधा तर दळीदार कित्या बाधात. पहिलाच येवदल्या होता मिड विकेटच्या दिशेने मोठो फटको मारतेला.
तुम्हाला ही क्लिप युट्यूब वरती थोड्याच दिवसात बघायला भेटेल. प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचा पारितोषिक असतात आपले प्रमोद दादा यांच्याकडून. आता फ्री आखूड टप्प्याचा आणखी एक चेंडू, दुसऱ्या चेंडू.
व्हॉट्सअप, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्लो विथ केअर ह्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव Pramod Rane. आपण काल रात्री आलो आहोत देवगडला, तळे बाजार आपल्या गावी. आणि आज ॲक्च्युली योगायोग असा आहे की हे जे गांगेश्वर म्हणून क्रीडा मंडळ आहे ना नारिंग्र्यामध्ये, तर त्यांच्या इकडे त्यांचं क्रिकेटचे टुर्नामेंट आहे. तर गेल्या वर्षी चुकून आम्ही तिथून पास होत होतो ना, तर तेव्हा आम्ही ती रेकॉर्ड केलेली आणि आपल्या व्लॉगमध्ये टाकलेली. तर त्यांचे जे आहेत संघटक तिथे अध्यक्ष प्रदीप सर, तर त्यांच्याशी आपली चांगली ओळख झाली. त्यांनी मेसेज केलेला की आज आपली टुर्नामेंट आहे तर या म्हणून. तर आपण तिथेच निघालो आहे. तर लवकर लवकर जाऊया, त्यांचा कॉल येतो आहे, तर तिथे जाऊया आणि आज हा व्लॉग क्रिकेटचा कव्हर करूया. एक गावातलं टॅलेंट आपण कसं दाखवू शकतो लोकांना ते आपण त्याचा प्रयत्न करूया एक छोटासा.
सामना 6 षटकांचा असेल. दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की आपण खेळाडू कक्षामध्ये स्टेजच्या बाजूला व्यासपीठाच्या डाव्या साईडला आपण व्यवस्था केलेली आहे, तर त्या ठिकाणी आपण बसायचं आहे. इकडे तिकडे कुठेही बसायचं नाहीये. गेल्या वर्षी ही व्यक्ती आपल्या स्पर्धेला या ठिकाणी अगदी या रोडने जातेवेळी त्यांनी आपली स्पर्धा पाहिली आणि येऊन त्यांनी या ठिकाणी थोडंसं शूट पण केलं होतं. आणि यावर्षी ते आवर्जून आपल्या स्पर्धेला पहिल्याच सामन्याला अगदी उद्घाटनाला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. प्रमोदजी राणे, तळेबाजार गावचे सुपुत्र, या ठिकाणी सिंगापूरवरून आपल्या या श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंग्रे या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी मंडळाच्या वतीनं स्वागत करतोय आणि त्यांना मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती जाऊन स्थानापन्न व्हायचंय. सर धन्यवाद.
याची गरज नव्हती सर.
नाही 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 नाही.
आता मॅच चालू होत आहे मित्रांनो, तर जरा मॅच पण कव्हर करूया आणि ट्रॉफ्या दाखवतो तुम्हाला. बघा, 51,000 पारितोषिक आहे, कॅश पेमेंट, श्री गांगेश्र्वर क्रीडा मंडळ यांचा. ट्रॉफ्या बघा ना का, एक नंबर ट्रॉफ्या आहेत. हे सिरीजवाल्यासाठी आहे, मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, क्षेत्ररक्षक, गोलंदाज वगैरे सगळे ट्रॉफ्याज आहेत. आणि मेन ट्रॉफ्या बघा आता. आणि ही माझ्या मते फर्स्ट ट्रॉफी असणार आहे बघा.
की आपण ब्रेक घेऊया वाटलं, जेवायचं कंपल्सरी लवकर समजलं ना? 15 ते 20 मिनिटं, कारण काळजी आपली तब्येतीची आहे, ऊन खूप जास्त आहे. ओके.
चांगलं इन्स्ट्रक्शन देत आहेत हे सर इकडे. आणि अंपायर रेडी होत आहेत. काय नाव तुमचं आणि तुमचं?
शेखर परब, कुडाळ आंब्रड.
अच्छा, कणकवली आणि कुडाळचे अंपायर आलेले आहेत.
या ठिकाणी कणकवली, कलमठ आणि कुडाळ आमरड या ठिकाणाहून आपल्याला या स्पर्धेसाठी पंच लाभलेले आहेत.
चला, दोन बॅट्समन आता निघालेत बघा.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती असेल की बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडूवरती व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे, खास करून यष्टीरक्षकाच्या मागे.
मित्रांनो बघा, ह्या वर्षी ह्यांनी ना यूट्यूब लाईव्ह पण ठेवली आहे, गेल्या वर्षी नव्हती आणि आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे एक ब्लॉग बनवायची, तर ह्यावेळी यूट्यूब लाईव्ह आहे. तो बघा तिथे कॅमेरामन बसलाय. काय नाव भावा तुझं? मस्त. मित्रांनो हे बघा प्रदीप आहे तिकडे, अध्यक्ष ह्या मंडळाचे. बघा पाठी बॅनर लागलेला आहे आणि ह्यांनी ही क्रिकेट स्पर्धा इथे भरवलेली आहे आणि त्यांच्या मंडळाने सगळी मेहनत करून त्यांच्याकडून जरा जाणून घेऊया की काय काय त्यांनी केलं आहे ह्यावेळी वेगळं, जे गेल्या वर्षी नव्हतं आणि ह्या वर्षी त्यांनी काय ॲडिशन्स केले आहेत ते जाणून घेऊया. सर सांगा काय काय केलं ह्यावेळी?
नमस्कार, मी प्रदीप दुधवडकर, श्री गांगेश्र्वर क्रीडा मंडळ नारिंग्रे अध्यक्ष. हे आमचं सन 2022ला आम्ही मंडळ स्थापन केलं. यापूर्वी आमचं मंडळ होतंच, परंतु त्यावेळी श्री नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी खूप मोठी स्पर्धा तेव्हा भरवायचे, कंटिन्यू भरवायचे, परंतु काही काळामुळे काही गॅप पडला, त्याच्यामुळे ते राहून गेलं. त्यानंतर मग आम्ही आमचं नवीन मंडळ स्थापन करून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे. तर दरवर्षी आम्ही क्रिकेट स्पर्धा म्हणजे भरवतो, परंतु यावेळी सर्व मंडळाचे कार्यकर्ते, इकडचे रहिवासी म्हणाले की आपल्या गावचं तरी आपलं नाव उज्ज्वल झालं पाहिजे, सगळ्या लोकांना आपली स्पर्धा दिसली पाहिजे, तर आपण यूट्यूब लाईव्ह ठेवूया म्हणून. तर मग त्यांच्या विनंती सगळ्यांचा वापस हे प्रतिसाद घेऊन आम्ही आज ह्या वर्षी यूट्यूब लाईव्ह केलेलं आहे.
अरे वा, क्या बात आहे.
आणि त्याच्यामुळे ही स्पर्धा म्हणजे जवळजवळ आपल्या सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशभर ही स्पर्धा लोक बघू शकतील. ज्या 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 ठिकाणी आपल्या नारिंग्रे गावचे रहिवासी आहेत त्या त्या ठिकाणी जे रहिवाशांना आम्ही ती लिंक पाठवू आणि त्यांना ती पण स्पर्धा एन्जॉय करता येईल. त्याच्यामुळे आम्हाला पण खूप आनंद होत आहे की आमचे गावचे जे <clears throat> काही कारणासमोर इथे यायला मिळत नाही, त्यांना यायला मिळत नाही आहे, तर ते सुद्धा या गावची स्पर्धा हे एन्जॉय करतील. त्याच्यामुळे त्या आम्हाला खूप खूप मला अभिमान वाटतो आहे, म्हणजे मला जरा आनंद वाटतो आहे.
तर मित्रांनो, आपण पण ह्या ब्लॉग कव्हर करतोय, यूट्यूब लाईव्ह पण त्यांनी ॲड केली ह्यावेळी. आणि मी सगळ्यांना सांगेन, जे जे आपला व्हिडिओ पाहतात, ज्यांना स्पॉन्सरशिप करायची असेल तर नक्की प्रोत्साहन करा. गावातलं टॅलेंट आहे, ह्याला आपण प्रोत्साहन करणं जरुरीचं आहे. मीही तेच करतोय, मीही प्रोत्साहन करतो आणि थोडा सपोर्ट करतो, तुम्हीही करा. आणि तुमचा नंबर द्या सर, जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर,
हां, तर ही स्पर्धा यूट्यूब लाईव्ह आहे. ज्यांना कोणाला त्यांचे काही व्यवसाय असेल किंवा त्यांच्या काही आणि काही त्यांना काही त्यांना धंदे करायचा असेल किंवा काही गाईड्स करायचे असेल, जर प्रमोशन करायचं असेल किंवा त्याच्या याचा वगैरे असेल तर आमच्या यूट्यूबला तुम्ही संपर्क करा.
प्रमोशन करायचं वगैरे असेल.
माझा मोबाईल नंबर आहे 8169408038, Pradeep Dudwadkar.
Perfect.
आमचे मित्र अजितजी बानकर हे या ठिकाणी पुढील समालोचन करतायत.
मॅच चालू होत आहे मित्रांनो, आता बघा
धन्यवाद संतोष सर, धन्यवाद. चला आजच्या दिवसातलो पहिला सामना तुमका बघू भेटता, सगळ्यांचं स्वागत असा.
बॉलर आपला तयार झालेला आहे.
मालवणी थोडी समालोचन करूया, प्रयत्न करूया. पहिलं चेंडू फाईन लेगच्या दिशेने तटवलेलो क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, आता मात्र आखून टप्प्याचा चेंडू होतो, कापूचो प्रयत्न केला नव्हतो. आता मात्र पॉइंटच्या दिशेने कापलेलो चेंडू कव्हर बाउंड्रीच्या दिशेने नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडकता आणि बघता बघता 2 धावा पूर्ण करताना दिसतात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन मोठो फटको मारूचो प्रयत्न केल्यानं तो अनबिटेबल बाउंड जेका म्हटलो जाता. मालवणी मनीची आठवण येतात तीच म्हणजे येवदलेला साधा तर दळीदार कित्या बाधात. पहिलाच येवदल्या होता मिड विकेटच्या दिशेने मोठो फटको मारतेला, पण चेंडू आखूड टप्प्याचो असल्यामुळे निर्धाव पद्धतीचो चेंडू यष्टी रक्षकाच्या हातात जाऊन विसवताना ते फलंदाज दीपक हे का. आता मात्र पट्ट्यातील हा चेंडू आणि मिड विकेट बाउंड्रीच्या दिशेन टांगा पलटी, घोडे फरार. दीपकच्या बॅट मधून येणारो पहिलो वैलो दणदणीत षटकार. संघाची धावसंख्या होता तब्बल 11 वरती. शेवटच्या चेंडूवरती लांब लचक पाटीन पाड जवळपास 60 ते 70 धावा तुमका करूचे लागतील. यॉर्कर पद्धतीचो चेंडू, अप्रतिम दर्जाचो चेंडू म्हणूचो लागात.
चांगला बॉल टाकलेला, खूप चांगला बॉल, वाईड यॉर्कर टाकलेला.
टेनिस cricket मधला ब्रह्मास्त्र जेका म्हटला जाता त्याच पद्धतीचो चेंडू.
मोठो फटको समोरच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, एकच धाव. पुन्हा एकदा फलंदाज रेडी होता दीपक. रिव्हर्स स्वीपचो पुन्हा एकदा फटको फिरवल्याना पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि बघता बघता 2 धावा पूर्ण. जे एक धाव संख्या होती तर 2 धावा. थोडाफार गचाळ क्षेत्ररक्षण बघू भेटा क्षेत्ररक्षकाकडून. सुपला शॉट, आता मात्र काय स्वीप मारल्या ना फाईन लेगच्या दिशेन. आता मात्र इरल्याच्या पाठसून धुरलो फुकणारो खणखणीत असो चौकार येताना दिसता. या 4 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडतात. डीजे सर एकच धाव.
White ball.
पुन्हा एकदा मोठो फटको मारूचो प्रयत्न केला नव्हतो. जवळपास चौथा षटक घेऊन अवी देवगडकर. धन्यवाद दादा. गोप्रो आमचे प्रमोद दादा राणे यांच्या माध्यमातून तुम्हाला ही क्लिप युट्यूब वरती थोड्याच दिवसात बघायला भेटेल. चॅनलला त्यांच्या सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव त्यांच्या टी शर्टावर दिसत नाही, हातावर टॅटू दिसता, फ्लो विथ केअर असा त्यांच्या चॅनलचं नाव असा. त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचा पारितोषिक असतात आपले युट्यूबचे मालक प्रमोद दादा यांच्याकडून. आता मात्र कव्हरच्या दिशेनं एकच धाव घेताना दिसतात दोन्ही फलंदाज. आता पहिलं पावडर लावची. फुलटो चेंडू फुलटोल वसूल होताना दिसता. आकांड्या पार, सीमा पार, गडग्या पार, बाबल्याच्या हातात चोकोबार. चेंडू गेलो सीमा पार. खणखणीत षटकार. डीजे नो पद्धतीचो चेंडू 500 रुपयाचो मानकरी होता. उघडा डोळे बघा नीट, पुढचो चेंडू फ्री. आखूड टप्प्याचो आणखी एक चेंडू दुसऱ्या चेंडूवरती. आता मात्र इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला आणि 2 षटकार मारून सांगता झुकेगा नाही साला. धन्यवाद डीजे दादा, धन्यवाद. आणि हॅट्रिक होता काय बघूया. पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण. एका हातात आपण बल्ब कसो खाली काढतो तसो चेंडू अडवताना दिसता तो म्हणजे अमोल मोंडकर.
पुन्हा एकदा मोठो फटको समोरच्या दिशेन,
चौका.
खणखणीत असो चौकार येताना दिसता.
लय रन मारले यांनी या ओव्हरमध्ये.
आता मात्र बॉलर झालो थंडगार, चेंडू गेलो सीमा पार.
2 सिक्स, 1 4 आणि तिथे एक 4 वाचला.
खणखणीत चौकार. संघाची धावसंख्या उडी मारता तब्बल 53. अजून एक मोठो फटको, खटक्यार बाट, जाग्यार पलटी, टांगा पलटी, घोडे फरार, चेंडू जाता रस्त्याच्या पार.
आजच्या गावात 3 सिक्स.
खणखणीत षटकार. बॉक्स मध्ये या फलंदाज जरा यायचंय, अजय आणि दीपक दोन्ही फलंदाजांनी यायचंय आणि आपलं पारितोषिक घ्यायचंय. प्रति षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक होतं, तेच म्हणजे आपले यूट्यूबचे दादा प्रमोद दादा यांच्याकडून. दादांका विनंती आहे, थोडा आपल्या मालवणी नाव ठेवा चॅनलसाठी, लगेच तोंडार योग होया
कोणी कोणी मारले किती?
म्हणून आमच्या चॅनलचा सुद्धा नाव आम्ही konkan टेनिस ठेवलं होतं.
3 मारलेस ना?
ह्यांनी चार मारले.
कॅमेरामन जरा इथे फोकस करायचा आहे.
Well played, bro. Flow with care. ये बा.
दोन.
प्रणय दादा टेंबुलकर मुंबईमधून आपली स्पर्धा लाईव्ह बघतात.